नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो तुम्ही बघताय Pravin dairy farm YouTube channel. तर मित्रांनो आज गुंजीगाव आलो आहे आणि हे जे मित्र आहेत ते आज जवळपास आज आम्ही वर्ष ते दोन वर्ष झालं, दोन वर्ष झालं का आपली ओळख आहे, दोन वर्ष झालं आम्ही आमची ओळख आहे, म्हणजे ओळख कशी झाली तर इथंच मी रस्त्यावर चाललो होतो, यांचा रस्त्याच्या कडलाच फार्म आहे आणि मला माहिती आहे की इथं एक यांचा पोल्ट्री फार्म होता, खूप जुना होता, चार पाच वर्ष तर होता पहिला poultry poultry फार्म होता.
होय, दोन वर्ष. हो, दोन हजार अठरा पासून poultry फार्म होता. हो.
आणि ह्यांनी गाय संगोपन चालू केलं आणि गाय संगोपन ह्यांनी कधी चालू केलं, जेव्हा लोक घ्यायला आलते, खरंय का?
हो, बरोबर.
लोक गाय विकत होते परवडत नाही म्हणून. असं नाही की जेव्हा तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये जेव्हा रेट होता, बऱ्याच लोकांनी गाय संगोपन चालू केलं होतं, तेव्हा नाही तुम्ही नाही चालू केलं, तेव्हा नव्हतं चालू केलं.
तेव्हा नाही, आपण बत्तीस रुपये दर होता तेव्हा आपण होतो.
हा, जेव्हा रेट डाऊन चालू होता, लोक वैतागले होती की दर नाही म्हणून, तेव्हा तुम्ही गाय पालन चालू केलं.
हो, चालू केलं. हो,
त्यामुळे मित्रांनो असं नाही विषय की जुना फार्म आहे, नवीन फार्म आहे आणि एवढं स्पीडमध्ये चांगलं डेव्हलप केलंय.
नवीन दीड वर्ष झाले आता.
हा, आणि जास्त काही एज नाही की तेवीस चोवीस वय, वय किती,
हा, माझं पंचवीस पूर्ण सव्वीस पूर्ण होईल आता.
पंचवीस ते सव्वीस वयात आणि स्वतः फार्म बघता तुम्हीच.
हो.
आणि मी जसं बघतोय आज ह्यांना हेच असतात फार्मवरती, पूर्ण मेंटेन हेच करतात.
हो, मीच.
आज जवळपास तीन कामगार आहेत, पूर्ण गोठा नियोजन चालू आहे. कसं नियोजन आहे आपण व्हिडिओ मध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता आपण यांचा परिचय घेऊया, मी जास्त बोलतोय. नमस्कार, एकदा आपला शेतकरी मित्रांना परिचय द्या.
नमस्ते. माझं नाव आहे संग्राम महादेव कनकरेड्डी. माझं गाव आहे गुंजेगाव, तालुका मंगळवेढा. आणि इथं माझा गोटा आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून आपण चालू आहे चालू आहे गोटा. तर ह्याला आता दिवस झाले बघा डिसेंबर आणि हे वर्ष म्हणजे दीड वर्ष थोडा जास्त काळ झालेला आहे तेव्हा आपण गोटा करतो.
पहिलं तर मला तुम्ही सांगा की पोल्ट्री फार्म पासून तुम्ही गाय पालनाकडे का वळलात आणि तुम्हाला काय फरक वाटते दोन्हीत?
हम्म.
आता पोल्ट्री फार्म करणारे बरेच बरेच आहेत, युट्यूबवर मुलाखत बी येतात की पोल्ट्री फार्म मध्ये एवढा फायदा राहतोय, अनेक गोष्टी आहेत.
हा. हो. हम्म.
तर तुम्ही जरा रिअलिटी सांगा, ह्या व्यवसायाची पण सांगायची आपल्याला आणि पोल्ट्री फार्मची बी सांगायची, कारण की बरेच लोक पोल्ट्री फार्म पण करण्याचे इच्छुक असू शकतात किंवा हा
हो, बरोबर. हा ना हा ज्यांच्याकडे कमी भांडवल आहे त्यांनी गाय पालन करावं, ज्यांच्याकडे भांडवल भरपूर आहे त्यांनी बिनधास्त पोल्ट्री फार्म करावं.
हा. हम्म हम्म.
पोल्ट्री फार्म मध्ये जेवढा पैसा आहे तेवढा पैसा गायीमध्ये बिलकुल नाही.
हा.
हो, म्हणजे गायीमध्ये पैसा आहे बिलकुल नाही असं मी माझं आता चुकीचं ठरवतो. आहे पैसा गायीमध्ये, पैसा रेग्युलर आहे, कमी भेटेल खरं रोज भेटेल, त्यामुळे तुमचं व्यवस्थित चालतं.
हम्म. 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 हम्म
पोल्ट्री फार्म असा जुगाड आहे, तुम्हाला गया तो चांद तक नाही तो मग विषय संपला.
हम्म हम्म हम्म.
आमचं काय झालं, विषय संपला असंच झालं. आमचं झालं तर काय, आम्ही ज्यावेळेस एकदम पीकला होतो आमची पोल्ट्री, आम्ही पहिलं व्यंकित सोबत टायप होतं, व्यंकित सोबत टायप आम्ही बंद करून आम्ही स्वतः करायला लागलो, कारण का आम्हाला त्यातलं नॉलेज आलं.
हम्म. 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 हम्म.
एक दोन वर्ष केल्यानंतर आम्हाला सगळं त्यातलं कळलं.
हम्म.
त्यानंतर आम्ही एक छोटीशी फीड मिल आणली, आमचा आम्ही पक्षी भरायला लागलो.
हम्म.
आमचे एक दोन लॉट खूप छान गेले, खूप पैसे राहिले, खूप कॉन्फिडन्स आला.
हम्म.
तिसरा लॉट आम्ही जास्त पक्षाचा केला आणि त्यात बरोबर आला कोरोना आणि सगळ्या तुमच्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीनं ब्लेम केलं पोल्ट्रीवर की पोल्ट्री खाल्ल्यावर होतो कोरोना.
हम्म. हम्म. कोरोना होता.
ज्या पक्षाला आम्हाला ऐंशी रुपये खर्च आला होता एक किलो तयार करायला, तो एक किलो आम्ही चार रुपयाने विकला.
हम्म.
म्हणजे किती प्रमाणात तोटा झाला तुम्ही विचार करू शकता. तर त्यातनं आम्ही रिकवर झालो ते झालो, लगेच आला बर्ड फ्लू, त्याच वेळेत बर्ड फ्लू आला, त्यामुळे आमचं पोल्ट्रीतलं मन उठलं.
हम्म.
पण ज्याच्याकडे भांडवल आहे आणि ज्याच्याकडे सहन करायची ताकद आहे त्यांनी थोडीशी पोल्ट्री सावकाश सावकाश चालू करावी.
हम्म. हम्म.
आणि पोल्ट्री चांगली आहे आणि गाई पण चांगला आहे, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म. आता तुमचं शेड आहे चांगलं, किती बाय किती शेड आहे?
हा, चारशे फूट लांबी आहे, तीस फूट रुंदी आहे.
म्हणजे तुम्ही विचारच काढून टाकला पोल्ट्रीचा, तुम्हाला नकोच वाटतंय आता, कारण की तुम्हाला शेड आहे आता पलीकडे, जर तुम्हाला करायचं म्हणलं तरी तुम्ही करू शकताय.
हो, काढून हो हो हा नाही, आता आपलं नियोजन कसं आहे, आपल्याला ह्या पूर्ण गाईच करायच्या शेडमध्ये.
हम्म. हम्म, हम्म.
आपण चार गायीपासून सुरुवात केली ती, आज माझ्याकडे तीस मोठ्या गाय आहेत, लहान वीस कालवड आहेत, वीस मधली पाच आपली म्हणजे व्यायला होतील अशा कालवडी आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
आपल्याला गाईच मोठा करायचा आहे.
आपल्याकडे किती पक्षी होते आधी?
दहा हजार पक्षाचा फार्म होता.
मित्रांनो, दहा हजार पक्षाचा फार्म होता, चांगला प्रॉफिट पण कमवत होता.
हो, मिळत होता.
पण विषय काय झाला की त्यांचं मन उठलं, कारण की दोन वेळा तोटा झाला.
तो तोटा असा झाला, जेवढं मिळालंय तेवढं सगळं गेलंय, फक्त आपल्याला शेड शिल्लक राहिले.
हम्म. हा. म्हणजे फक्त आता शेडचं प्रॉफिट म्हणायचं, हम्म.
शेडचं प्रॉफिट दोन वर्षात आम्हाला एवढा शेड राहिला.
हम्म, हम्म.
हम्म.
त्यामुळे मित्रांनो आता तुम ह्यांनी आता पोल्ट्री फार्मचा अनुभव सांगितला, पण आपला आता काय, आपण कशासाठी आलो इथं तर गाय पालन.
हम्म.
दोन वर्षात हिने खूप चांगली म्हणजे प्रगती केलेली आहे, त्यामुळे आपण आता गाय पालनाकडे वळूया. तर आता तुमच्यापाशी गाय घेतलेत तुम्ही, आता शेड तर तुमचं पहिलं होतं, काय टेन्शन नव्हतं शेडचं.
हम्म. हम्म.
आणि आता हे मुक्त कोटा आहे तुमचा, हा किती बाय किती मुक्त मुक्त कोटा केलाय तुम्ही?
हम्म. मग तो गटा जसं आपलं पोल्ट्रीचं होतं तसंच तीस फूट रुंदी आहे, त्यातनं ह्या साईडला जवळपास आपले शंभर फूट आहे, त्या साईडला कमी आहे वीस फूट आहे, पण त्या साईडलाही असं शंभर फूट आणि मधून आपल्याला वॅगन न करायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एक सहा महिन्यात आपलं ते सगळं सेटअप होईल.
हा हा वॅगन म्हणजे काय?
टी एम आर मशीन, ट्रॅक्टरनं फिडिंग वगैरे हम्म, हम्म.
ते सर्व करायचं आहे, म्हणजे खूप चांगल्या टॉप लेवलला जायचं आपलं नियोजन आहे आपलं.
हो हो, जे करायचं ते आपल्याला प्रामाणिक प्रयत्न करायचे, चांगल्या प्रकारे काम करायचं आहे.
हम्म, हम्म. हा. आता तुम्ही गाय पालनापासून सुरुवात केली का कालवड कालवड पालनापासून?
गायीपासून केली
आणि का बरं गायपासून, का बरं कालवडीपासून का नाही?
आपण. विषय काय आहे, कालवडीपासून केलं तर तेवढा दम पाहिजे.
हम्म.
मग पोल्ट्रीत आणि कालवडीत काय फरक राहिला?
हम्म. हम्म, हम्म.
ठीक आहे, पोल्ट्री आपण काय करतो की साठ दिवस आपल्याला पैसे घालायचे आहेत आणि साठाव्या दिवशी साठ ते पासष्ट दिवसात तुम्हाला पैसे मिळणार.
हम्म. हम्म.
म्हणजे एक बॅच पूर्ण होस तर म्हणतोय, तसा काळ त्याचा पंचेचाळीस दिवसाचा आहे.
हम्म, हम्म.
त्यानंतर पंधरा दिवस तुम्हाला स्वच्छता वगैरे, म्हणजे दोन महिन्यात तुम्हाला पैसे मिळणार एकदा.
हम्म. हम्म.
म्हणून आपण तर पोल्ट्री बंद केली ना, तसं तर तिला चांगलं होतं.
हम्म.
पण इथं आपल्याला कसं रेग्युलर इन्कम पाहिजे होतं, त्यासाठी आपण गाय घेतली.
हम्म. हा हा. तर सुरुवातीपासून नियोजन केलं होतं शंभर गाय करायचं का परत, म्हणजे जसं जसं तुम्हाला त्यात अनुभव येत गेला तसं तुम्ही वाढवायला ठरवलं की नाही आपल्याला शंभर गाय करायचे, आपल्याला नियोजन करायचं आहे असं म्हणून ठरवलं होतं?
नाही नाही, हो, नाही, डे वन पासूनच आपलं होतं दोनशे करायचं, शंभर पण नाही, मला दोनशे करायचं.
हम्म. हं.
डे वन पासून आपलं नियोजन होतं.
हम्म.
मग आता शंभर वर का आला का दोनशे करायचे?
दोनशेच करायचे आपल्याला.
हा, म्हणजे पहिल्यांदा आपल्याला पहिलं टार्गेट शंभरच आहे.
हो हो.
आणि काय म्हणजे घरच्या घेणार, मग विकत घेणार आहे की घरच्याच करणार आहे?
अं, एक पन्नास, आता तीस आहेत आपल्या, मोठे ॲनिमल पन्नास होईपर्यंत विकत घ्यायचे आहेत आपल्याला, आणि त्याच्यानंतर ना मग घरच्याच आपल्याला वाढवायच्या.
हम्म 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 आता विकत घेणार आहे तुम्ही. आता किती गाय विकत घेतल्या?
सगळ्याच विकत घेतल्या तीस.
म्हणजे तीस गाय आहेत आता.
हो.
मित्रांनो तीस गाय विकत घेतल्यात, अनुभव बरे झाले असतील तर ते थोडं सांगा की विकत घ्यायचं म्हणजे सोपं काम नाही, बाजारात जाऊन तर घेणं म्हणजे अवघड काम आहे आणि शेतकऱ्याकडून घेणं तर रेट जास्त आहे.
हम्म. ए भयानक अनुभव आला. सोप हो. अं, हम्म.
आता विषय काय होतोय शेतकऱ्याला सांगतो, मी शेतकरी आहे, तुम्ही पण शेतकरी आहे, माझ्याकडे आला माझी गाय विकायची, मी काय सांगणार सव्वा लाख रुपये विकायचे.
हम्म. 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 हम्म.
तुम्ही आल्यावर व्यापारी आल्यावर नाही नव्वदला विकायचे, नाही आता विकायचे ऐंशी पर्यंत द्यायचे.
हम्म. हम्म. हा. हा.
तुम्हाला शेतकरी असल्यावर नाही सव्वा लाखला द्यायचे, वाटलं घ्या नाही तर घेऊ नका.
मग आता शेतकऱ्यांनीच काय केलं पाहिजे हे आता तुमचं तुम्ही ओळखायला पाहिजे.
हम्म.
शेजारचं पाजारचं मागतंय, गावातलं मागतंय, थोडंफार तुमचं उगं उगं लय मोठं भाव सांगायचं आणि व्यापाऱ्याला, त्यापेक्षा तुम्ही थोडं व- व- कमी या, शेतकरी थोडा वर येतोय, दोघं मिळून घ्या ना, मधल्या मध्ये कशाला तुम्ही हे करताय थोडस.
हा. हा. बाजारात जाणार विकायला, व्यापारी आला, दलाली आला ह्यात, आणि वरून काय असं काय सगळे शेतकरी करतील असं म्हणत नाही मी.
हो. हो. हम्म. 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 हम्म.
व्यापाऱ्याला काय देणार, त्याला म्हणणार तू पाच हजार वाढवून सांग, मी पण जास्त सांगतो तुझा पण मोठेपणा माझा पण मोठेपणा, हा पण प्रकार चाललाय आजकाल.
हम्म. नाही खरं नाही, सगळ्यांचा धंदा आहे, तर सगळ्यांचे ज्यांचा ज्यांचा धंदा त्यांचे त्यांनी चालू ठेवायचं, फक्त शेतकऱ्यांनी शहाणं व्हावं एवढंच. हम्म.
मला काय वाटतं की व्यापारी जगला नाही पाहिजे, आपण शेतकऱ्याला शेतकरी जगला पाहिजे. आज म्हणजे व्यापाऱ्याला मी नावं ठेवत नाही, व्यापारी काही चांगले आहेत व्यापारी, पण मला वाटतं की शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला मोठं केलं पाहिजे, अशा प्रकारे चाललं पाहिजे.
बरोबर आहे. हा. हम्म. हम्म. हो हो.
कारण की आज कोणच शेतकऱ्याला बघत नाही, आपणच एकामेकाला जपलं पाहिजे आणि हेच होत आहे आजकाल.
हम्म. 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 खरं आहे. हम्म. हम्म.
तर आता एवढं पन्नास गाय तुम्ही पन्नास गाय केल्यावर तुम्हाला शंभर गाय पण पोचायला टाइम लागणार नाही, कारण तुमच्या पैसे कालवडी आता किती आहेत?
हम्म. नाही लागत. कालवडी वीस आहेत.
वीस कालवडी, घरच्या कालवडी आहेत.
अं, घरचे आहेत. म्हणजे कसं केलं आपण, अं, खोंड झाल्यानंतर खोंडाला रिप्लेस कालवड असं केलंय.
हम्म हम्म आता तुम्ही पन्नास गाय घेऊ शकताय, म्हणजे पन्नास गाय करणार आहे तर तुम्ही शंभर गाय पण आरामशीर करू शकता, कारण की पन्नास गायचं परत मॅनेजमेंट होत जाते सगळं.
हम्म. हम्म. हो.
आणि का हम्म
हा, आला अनुभव कसा आहे, अं, ह्याच्यामध्ये वैरणीचा अनुभव ज्याला आला म्हणजे ते करू शकतो.
हम्म हम्म
वैरणीचा अनुभव आता आपल्याला आ- थोडाफार आलेला आहे, त्यामुळे आम्हाला तो कॉन्फिडन्स आहे, आपण म्हणजे काहीतरी करू शकतो.
नाही तसं म्हणत नाही मी, मी काय म्हणतोय की पन्नास गाय तुम्ही विकत घेणार आहे, मग अजून पन्नास का तुम्ही विकत घेत नाही?
हम्म. हा. हो. हा, कारण का आम्ही पन्नास मध्ये एक पाच सहा गाई तर आम्ही ऑलरेडी फसलोय, आहे का नाही?
हम्म हम्म ते मी सांगा, ते काढण्यासाठी मी तुम्हाला म्हणलं की हा.
हा. हा, पाच सहा गायमध्ये फसलोय, त्याचे नुकसान झालेलं आहे, तर ते होऊ नये हे आपला हेतू आहे.
हम्म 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 काय वाटतंय घरची कालवड केली तयार तर काय फरक वाटतोय तुम्हाला?
अं, कसं आहे, घरची कालवड केलेला फरक काय, आपल्या डोळ्यासमोर तयार झाले, तिला आपल्या इथलं सगळं वातावरण सूट झालेलं आहे.
हम्म.
तिथे एक कालवड आपण जाताना तुम्हाला दाखवतो, नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या एकतीस तारखेला, म्हणजे तुम्ही डिसेंबर दोन हजार चोवीस धरा, त्यावेळेस व्यायलेली गाय आहे, कालवड आहे.
हम्म. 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 हम्म.
तिला आज किती दिवस झाले, अं, डिसेंबर चोवीस, त्याच्यानंतर जान फेब मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट हे आठ महिने, आठ महिने आहे का नाही, तिला झाले बारा आणि आठ वीस महिने.
हम्म. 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 हम्म.
ती आठ महिन्याची गाभण आहे, म्हणजे एकवीस महिन्यात ती गाय होते.
म्हणजे गाय होती एकवीस महिन्यात, हे प्लस पॉईंट आहे.
हा,
आणि
एकवीस महिन्यात गाय होते. आणि पहिल्या वेताला काय, पण तिच्या पोटात जे आहे ते सॉर्टेड आरमाडा आहे आपल्याकडे तिच्या पोटातलं, म्हणजे तिच्या पोटातले जे पिल्लू आहे ते पिल्लू सारखे पन्नास पिल्ल माझ्याकडे पाहिजेत आणि ते ज्यावेळेस दूध देतील त्यावेळी मग आपला गोटा कुठेतरी मी समाधानी राहील, म्हणजे त्यावेळेस आपली ग्रोथ चालू चालू.
हम्म. हम्म हम्म हा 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 हम्म. प्रॉफिट मध्ये आहे आपण, म्हणजे एक प्रॉफिटच्या दिशेने आपण थोडंफार ग्रोथ घ्या. आता जे तुम्ही कालवड संगोपन करताय, आता किती कालवडीत म्हणला?
हा, वीस कालवडे.
वीस कालवडी, तीस गाई.
हम्म हम्म
काय वाटतंय तीस गाई वीस कालवडी मॅनेजमेंट होतंय का?
हम्म कसं आहे साहेब आज?
आता कसा विषय तुम्हाला आता सांगतो मी, हा का प्रश्न विचारला.
हा हम्म हम्म
तीस गाई, तीस गाईच्या दुधावर, तीस गाई दुधावर पैसा,
हम्म हम्म हम्म
गाडी, बंगला, थार बीर, आता लोक विचार करतात लगेच लांबचा विचार करतात, थोडी रियालिटी कळू द्या.
हम्म हम्म हे बघा, पैसे मिळतात, पैसे मिळायचा काय संबंध नाही, पैसे मिळतात.
हम्म हम्म हम्म
दुसरा विषय, माझी वैरण जास्त करून घरची असते.
हम्म
आता सध्या एक महिनाभर झालं, महिना नाही, वीस एक दिवस, वीस पंचवीस दिवस झाले विकतले, त्याच्या आधी माझ्या घरची वैरण होती, त्यामुळे मला पैसे राहत होते.
हम्म
आणि दुसरं महत्वाचं, मला घरून पूर्ण सपोर्ट आहे.
हम्म
आणि इथं माझ्या माझं जे इथं इन्कम येतं त्या इन्कमवरच माझा गोटा चालू आहे.
हम्म
म्हणजे मला जास्त मागं जबाबदारी नाही.
हम्म हम्म हम्म
ज्यांना कुटुंब वगैरे आहे त्यांना थोडंसं कठीण जातंय, मला म्हणजे जास्त जबाबदारी नाही, त्यामुळे माझं चालू आहे. कसं तरी एवढं वीस कालवडी त्याच्या मागं करू नका तुम्ही, पाच सहा खूप झाल्या. मला झपाट्यानं गोटा वाढवायचा आहे, त्यामुळे मी प्रयत्न करतोय. हा, एवढं म्हणजे जास्त काय असं तुम्ही एकदम वीस करू नका, तोट्याची बाजू आहे ती.
हम्म तोट्याच्या बाजूला फायदा पण आहे, कारण की वीस कालवडी नाही म्हणलं तर पंधरा लाख रुपये का नाहीत पंधरा लाख रुपये.
हो हो हो, आहेत आहेत.
आणि तुम्ही
काय किती पंच्याण्णव हजाराची पहिला रू कालवड आणली, होऊ शकतं ना, आहेच.
हम्म हम्म त्यामुळे पंधरा लाख रुपये जर तुम्हाला थोडे थोडे जर पैसे पाहिजे असेल तर मग कालवडीच ठेवू नका.
हम्म. हो
काय आता तुम्ही जसं की म्हणला की मला बाकीचा काही खर्च नाही, कारण की फॅमिलीला मागणं सपोर्ट आहे तुम्हाला की बाबा करतोय चांगलं करतोय कर, तोट्यात तर जात नाही.
हो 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 हं हं
त्यामुळे जर तुम्ही दूध व्यवसाय करायचा विचार करताय आणि तुमच्या बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला चांगला पैसा असेल, तुमचा म्हणजे दुसरं कोणी कमवणारा असेल, दुसरा कोणता सोर्स असेल इन्कमचा, तर तुम्ही दहा गाई असतील तर तुम्ही दहा गाई कालवडी कालवड ठेवू शकताय.
हं हां सपोर्ट. हं हं
कारण की दहा कालवडी म्हणलं तर चांगला रेट असेल तर दहा लाख रुपये, रेट नसेल तर सात लाख रुपये तर फिक्स आहे.
हं होत नाही, हो हो
तेवढे दुधाचे होत नाहीत, कधीच होणार नाही दुधाचे. जर चाळीस पन्नास रुपये रेट असेल तर होऊ शकतील.
होऊ शकतात. आणि तेवढ्या ब्रीडचे आपल्याकडे गाई नाहीत मुळात, त्याचंच आपल्याला काम करायचं, तिकडेच आपल्याला जायचं आहे.
हा हा आणि आणि कालवड संगोपन करणं म्हणजे नुसतं दहा गाय मग दहा कालवड ठेवून उपयोग नाही, ब्रीडच्या पाहिजेत.
हम्म हम्म बरोबर.
काय विचार म्हणता, काय म्हणणं आहे तुमचं ब्रीड बद्दल?
हो, ब्रीडचं कसं आहे, ब्रीड आता तुम्हाला दुसऱ्या कोणीतरी ब्रीड आहे म्हणून विकेल ते असेल नसेल, त्यापेक्षा आपल्या डोळ्यासमोर तयार झालेलं ब्रीड असलेलं कधी पण उत्तम. आपल्या आपल्या गोटावर आपण त्याची वंशावळ ठेवू शकतो.
हम्म
आणि जरी कोणी भविष्यात माझ्याकडे आला तरी त्याला मी सांगू शकतो, बाबा ह्याचा आजोबा आहे, ह्याची आजी ही आहे, ह्याची मम्मी ही आहे, पप्पा हा आहे, तर ह्याचं हे आहे.
हम्म हम्म हम्म
म्हणजे ह्या पद्धतीने जे होईल ते भविष्याकडे चांगली वाटचाल होते.
हा. आणि आज जे आपण लोकल गाई लाख रुपये घेतोय, डोळे झाकून घेतोय, तिच्या आईचं दूध माहित नाही आपल्याला.
हम्म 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 आपण कसं आहे, एक्सटर्नल जे दिसतंय, गाय अंगानं मोठी आहे, कासाला मोठी आहे, चालायला चांगली आहे, नाकावर पाणी, हे सगळं सगळं जे काय एक्सटर्नल आहे, असं काय सांगता येत नाही म्हणजे.
हम्म हम्म हा हम्म. आणि मित्रांनो, एक जागेला एबीएस आरमाडाची कालवड बांधली आणि त्या साईडला पाच पॅचची बांधली, मेन कासाची सगळं ओके मध्ये.
हम्म हा हा
कोणी जर सांगू शकणार आहे का दूध किती देईल?
सांगू शकणार आहे, उलट म्हणणार ही दुसरी जी आहे आरमाडी, आरमाडाची जी आहे ती उलट म्हणणार चांगली नाही, असं पण होऊ शकतं.
हा
कारण का ती दिसायला वगैरे ब्रीडची एवढी अट्रॅक्टिव्ह नसते दिसत.
हम्म.
हम्म
आजकालचा आपला सगळ्यात जास्त भ्रम आहे, पॅच मधलं दूध देते, पॅच मधलं प्युअर आहे.
हम्म हा बरोबर. हो.
ह्याच्यावर काय म्हणणं आहे? शेतकऱ्यांनी पॅच बघितलं पाहिजे का? पॅच म्हणलं का वीस दर वाढते बाजारात.
आता कसं आहे माहितीये का, असूही शकतं नसूही शकतं, आता मी असं सांगू शकणार नाही आपण.
हम्म.
आता पॅच मला काय अनुभव आहे तर माझ्याकडे बी जरा जे पांढऱ्या पॅचच्या गाय आहेत ना, जरा चांगलं दूध देते त्या, आणि काळी पण एक गाय आहे पूर्ण काळी आहे, ती पण चांगलं दूध देते.
विषय कसा आहे त्याचं, हम्म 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 हम्म.
त्यामुळे आता तसं काय सांगता येत नाही पॅचवर.
विषय कसा आहे, गोरं पांढरं काय डिपेंड करत नाही, काय पांढरं आता माणसात पण काय गोरं तरी काय काय त्याची ह्युमॅनिटी पॉवर कशी कोणाला माहित आहे का?
हा हा काळं पांढरं. हा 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 खरं आहे.
बरोबर आहे का नाही?
हा हा
काही काही आजारी कमी पडते बघा तुम्ही तुमच्या गोटात सुद्धा नीट लक्ष देऊन,
हा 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 खरं आहे की काळी गाय थोडी कमी आजारी पडते.
काय काय कमी आजारी पडते.
हो
आणि त्याचं बॅकग्राऊंड मध्ये जेनेटिक कसं आहे, तर पॅच मध्ये असेल त्याच्या आईचं जर जेनेटिक म्हणून तिच्यात उतरलं असेल ती पंधरा लिटरचं असेल तर तिने थोडं वीस लिटर दूध देणार पॅच मध्ये असून.
हा हा खरं आहे की, खरं आहे.
म्हणजे काय काय त्याचं जेनेटिक जर मागे चांगलं असेल, बॅकग्राऊंड जर चांगला, तिच्या आईनं जर पंचवीस लिटर दूध दिलं असेल तर ती मिनिमम वीस लिटरचं दूध देईल का नाही?
हा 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 खरं आहे.
त्यामुळे बॅकग्राऊंड जेवढं माहीत असेल आपल्याला तेवढं आपल्या फ्युचरसाठी चांगलं आहे.
हम्म
त्यामुळे आपल्याला ब्रीडवर काम करणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर.
आता काय ब्रीडच्या कालवडी काय आल्यात का तुमच्यापाशी?
येणार आहे, पहिलीच येणार आहे बीडची कलर पुढच्या महिन्यात येईल आरमाडा सॉर्टेड.
हा, म्हणजे मित्रांनो दोन वर्ष झालं गोटा चालू आहे आणि स्टार्टिंगलाच काम चालू केले, कारण की पहिल्यांदा जे तुम्ही गाय घेतल्या त्या तर तुम्ही विकत घेतलेले आहेत.
हो हो नाही बघूनच घेतल्या त्या बाहेरनं बघून.
नाही नाही, पण ती विकत घेतलं ना, पण परत जे तुम्ही गाय गाभण घालवल्या ते ब्रीडच्या ब्रीडच्या सीमेने गाभण घालवल्या, परत काय अशा ब्रीडिंगच्या ब्रीडच्या कालवडी विकत घेतल्यात का नाही?
हा हा विकत सगळे विकत आहेत. हा ब्रेडच्या घालवल्या. हो
तसं काय काय.
नाही नाही तसं काय नाही.
हम्म. तर आता चारा नियोजन महत्वाचं आहे आपलं.
हो
मला काय वाटतंय, मी खुराकावर लक्ष देत नाही, खुराक नियोजन कोण पण करते.
खरं आहे की सगळ्याच कंपन्यांचं खाद्य चांगलं आहे.
हा हम्म.